सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे 41 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. राहुलचा बर्थडे होता आणि त्याला सरप्राईज देण्यासाठी कोमलने खूप मोठा प्लॅन केला होता. त्याला बाहेर गावात पाठवलं आणि सगळ्या रॉयल गँगला तिने घरी बोलावलं आणि सगळ्यांनी आपल्या आपल्या गाड्या सुद्धा लपवून ठेवल्या, चप्पलसुद्धा लपवून ठेवल्या, जेणेकरून बाहेरून आत येतानाच राहुलला कसलीच भनक लागू नये या सरप्राईजची. इतकं मोठं गुपचूप प्लॅनिंग केलं होतं कोमलनं. आणि मग येतानाच राहुलनं कोमलनं सांगितलं होतं म्हणून गव्हाचं पोतंसुद्धा आणलं होतं. आणि त्यानं त्याची गाडी उभा केली, गव्हाचं पोतं उचललं आणि सहजच खांद्यावर घेतलं आणि घरामध्ये आत आला तर सगळा अंधारच होता. आणि तो म्हणाला, कोमल, ए कोमल, अगं झोपलीस की काय इतके लवकर लाईट बंद करून? आणि आता कोणीच बोललं नाही. राहुल म्हणाला, हिच्या आईचं हिच्या सकाळपासून बर्थडे विश केलं नाही ते नाही, आणि आता लवकर झोपली, हिला ना आता दाखवतोच. तिच्यासाठी मी काही नाही आणलं कोकणातून तर किती रुसते फुगते आणि मला आता साधं विश पण केलं नाही. तशी आता अचानक सगळ्या लाईट लागल्या आणि समोरचं ते फुग्यांचं आणि चमचमत्या लाईटीचं डेकोरेशन त्यानं पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन खूप शॉकिंग होते. आणि इतक्यात त्याला दुसरा धक्का बसला, जेव्हा सगळेच्या सगळे एका खोलीतून खूप हसतच बाहेर आले आणि happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rahul, happy birthday to you असं म्हणून एकच गोंधळ सगळ्यांनी केला. आणि राहुल मात्र खूप शॉक झाला होता. त्याच्या खांद्यावर चक्क 50 किलोचं गव्हाचं पोतं होतं याचाही त्याला विसर पडला होता आणि तो ओझं तसंच खांद्यावर घेऊन तो पुतळ्यासारखा उभा होता. आणि आता अर्जुन, सचिन, चैतन्य, अभि पळत पळत आले आणि त्यांनी ते पोतं उचलून खाली ठेवलं आणि त्याला मिठ्या मारायला सुरुवात केली आणि हॅपी बर्थडे असं विश करत होते. आणि राहुल म्हणाला, अरे हे सगळं काय आहे, कधी केलं, कोणी केलं, कसं केलं आणि मला तर काहीच माहीत नाही. आणि मयुरी म्हणाली, राहुल भाऊजी, ही सगळी तुमच्या बायकोची आयडिया आहे, जिला तुम्ही आता खूप प्रेमात शिव्या घालत होता.
आणि राहुल आता खूप हसला आणि म्हणाला, गुलाबो तू पण कमाल आहेस हां, सकाळपासून मला काहीच कळू दिलं नाहीस, मला वाटलं तू विसरली. कोमल म्हणाली, असं कसं विसरेन, आणि तू मलाही काही विसरू देणार नाही. आणि अर्जुन म्हणाला, राहुल मानलं बरं का कोमलला या बाबतीत. अरे 8 दिवसापूर्वीच आम्हाला फोन करून सांगितलं होतं की कोणीही तुला विश करायचं नाही, म्हणून रात्रीपासून यार खूप वाईट वाटत होतं, तरीही सगळ्या शुभेच्छा अशा दाबून ठेवल्या होत्या मनामध्ये. हॅपी बर्थडे यार असं म्हणून पुन्हा एकदा त्यानं राहुलला मिठीत घेतलं आणि करकचून आवळून दाबला. आणि आता कोणाचंच लक्ष नाही तोपर्यंत तो नितू गेला आणि त्यानं केकवरची क्रीम खायला सुरुवातसुद्धा केली. तसं आशूनं ते पाहिलं आणि कोमलला म्हणाला, मावशी अगं हे बघ, यानं सुरू पण केलं. आणि आता कोमल हसली आणि म्हणाली, राहुल आधी केक कट करून घ्या आणि मग गप्पा मारा, नाहीतर तुमचा केक तुम्ही कापण्याआधीच संपून जायचा. मग आता त्या 3 जणांच्या सोफ्यावर हे 5 जण ताटीवाटीनं बसले, मोठे मोठे लोक. मध्ये राहुल बसला, एकीकडे अर्जुन, सचिन आणि दुसरीकडे अभि चैतन्य. दोन्हीकडून दाबून दाबून राहुलला अगदी छोटा करून टाकला होता त्यांनी. आणि आता खूप मजा येत होती त्या सगळ्यांना असं बघताना. एखाद्या लहान मुलाच्या बर्थडेला गल्लीतली छोटी छोटी मुलं कशी गर्दी करतात आणि त्यांच्या पाठीमागे बसायला मिळावं म्हणून हावरटासारखं करतात, तसं चाललं होतं आता या रॉयल गँगचं. कारण असा घरगुती लहान बाळासारखा बर्थडे पहिल्यांदाच होत होता. नाहीतर मित्रामित्रांमध्ये करायचा, हॉटेलला जायचं, नाहीतर कोकणात जायचं आणि समुद्रात केक कापायचा, पिल्लू पिल्लू घ्यायची आणि झाला बर्थडे. ना औक्षण ना कुठे काही. आई वडील अडाणी शेतकरी होते, लहानपणापासून बर्थडे झालाच नव्हता. आणि आता बायको इतकं कौतुक करत होती की काही बघायलाच नको. आणि मग आता केकमध्ये कोमलनं लिहिलं होतं, happy birthday to you life partner. आणि शिवाय एक स्टिकर पण होतं, आधारवड असं लिहिलेलं. आणि शिवाय राहुलसाठी सम्राटासारखा मुकुटसुद्धा आणला होता तिनं. आणि राहुल म्हणाला, कोमल अगं हे कशाला, किती बालिश वाटतं, मी नाही हा घालणार हे असलं काही. कोमल म्हणाली, का नाही घालणार, घालावंच लागेल, मी इतके हौसनं आणलं आहे तुम्हाला आणि तुम्ही का नाही घालणार.
आणि माझा मूड ऑफ होईल. आणि आता सगळे रॉयल गँग म्हणाले, नाही नाही, घालावाच लागेल, बायकोनं आणलाय ना इतक्या हौसनं आणि कौतुकानं, मग तर घालावाच लागेल, का नाही घालणार, बघूच कसा घालत नाही असं म्हणून इतक्या हौसेनं प्रेमानं आणलाय आणि तुला त्याला काहीच किंमत नाही रे गदड्या, चल घाल असं म्हणून त्याला घातला. आणि सचिन म्हणाला, नाहीतर पुन्हा आपल्याला कुठं कोण घाल म्हणणार आहे, नाही का रे चैतन्य, असं सचिन म्हणाला आणि सगळे हसायला लागले. आणि आता कोमलने त्याला मुकुट घातला आणि राहुल अगदी लहान बाळासारखं तोंड करून बसला. आणि लता म्हणाली, पण कोमल एक राहिलं की बर्थडे बॉयच्या मित्रांना ती शंकूच्या आकाराची बर्थडेची टोपी ती कुठे आहे? आणि अभि म्हणाला, हो ना, तेवढं मात्र राहिलं. आम्ही रुसलोय बरं का कोमल तुझ्यावर, इतकं सगळं प्लॅनिंग केलंस पण हे काय बरोबर केलं नाहीस तू. आणि मयुरी म्हणाली, काय चाललंय तुमचं, तुम्ही लहान आहात का सगळे? आणि अर्जुनराव म्हणाले, बायको लहान नाही पण आज ती फिलिंग आणून दिली तुझ्या बहिणीनं, आणि अगं जरा शिक ना तिच्याकडून असं सरप्राईज द्यायला. आणि मयुरी म्हणाली, बरं बाई, आता तुमचा बर्थडे ना मी तुम्हाला पाळण्यात घालूनच करते बरं का. तसे आता सगळे खूप मोठ्यानं हसायला लागले. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू मग मांडीवर सुद्धा घ्यायचं बरं का. तसे आता पुन्हा सगळे नॉनस्टॉप खूप खूप हसायला लागले. आणि आता या नवरा बायकोमधला कलगीतुरा पुन्हा रंगतोय की काय असं वाटलं. आणि मग हळूच सचिन अर्जुनच्या कानात म्हणाला, भाड्या आता गप्प बस, पुढचं बोलू नकोस, नाहीतर मांडीवर घेऊन पदर उचलून चावटपणा कर असं म्हणशील. तसं अर्जुननं त्याला जोरात चिमटा काढला आणि म्हणाला, चोराच्या मनात चांदणं. आणि मितू म्हणाली, बास झालं बोलणं आता, आणखीन जेवणं व्हायचे आहेत, पटकन केक कापा बरं. मग कोमलने त्याचं औक्षण केलं. आई बाबा तीर्थयात्रेला गेले होते, नाहीतर पहिला मान आईचा असता राहुलला औक्षण करण्याचा. आणि मग नंतर सगळ्या रॉयल लेडीजने सुद्धा त्याला ओवाळलं. कोमलनं त्याच्यासाठी आणलेला टी शर्ट त्याला दिला. रॉयल गँगने सुद्धा टी शर्टच आणला होता आणि तो सुद्धा दिला. आणि मग कोमलने तिच्या मोबाईलमध्ये काहीतरी टाईप केलं आणि राहुलला दाखवलं आणि ते बघून राहुल खूप खुश झाला.
आणि मग पुन्हा सगळ्यांनी हॅपी बर्थडे टू यूचा गजर केला आणि राहुलने केक कापला. सगळ्या रॉयल बॉयजने एक एक पीस त्याला भरवला आणि अख्खं थोबाड त्याचं रंगवून टाकलं क्रीमनं. नुसता लहान मुलांसारखा धिंगाणा सुरू होता. आणि केक खाताना सचिन म्हणायचा, ए मला क्रीम नको, मला फक्त स्पंज द्या. चैतन्य म्हणायचा, मला वरची चेरी द्या. आणि असे घे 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 खा असं म्हणून अर्जुनराव त्यांना हवं ते त्यांच्या तोंडात कोंबत होते. आणि आता रॉयल लेडीज अख्खा केक त्यांच्या ताब्यात देऊन बाहेर निघून गेला. आणि मग अभिजितचा छोटा अभि, आशू आणि नितू हे तीन छोटे रॉयल मेंबर्ससुद्धा त्यांच्यात सामील झाले आणि केकवर तुटून पडले. आणि मग मयुरी म्हणाली, कोमल आता ताटं वाढायला घ्यायची का गं, आणि स्वयंपाक तरी झाला आहे का? कोमल म्हणाली, हो ताई सगळं झालंय. सुक्कं चिकन, पातळ तांबडा मटणाचा रस्सा, चिकन बिर्याणी, भाकरी सगळं कोमलनं अगदी रेडी करून ठेवलं होतं. आणि इतकं सगळं कधी केलं याचंच सगळ्या जणींना नवल वाटलं. आणि मयुरी म्हणाली, कोमल लग्न झालेली तू तेव्हाची आणि आत्ताची जमीन आसमानाचा फरक आहे गं, आम्हाला करायला काही ठेवलंच नाही तू. कोमल म्हणाली, ताई आता तुझ्या नवऱ्यासारखा महागुरू माझ्या नवऱ्याला मिळाल्यावर आणि माझ्या नवऱ्यासारखा महावस्ताद मला भेटल्यावर माझ्यात चेंज होणार नाही का? अगं दगडसुद्धा यांच्यापुढे त्यांचा कठोरपणा सोडून देईल आणि सुतासारखा सरळ होईल, मग मी काय चीज आहे? आणि आता ओरडा कमीच खाते मी यांचा. आणि मग कोमल सगळ्या जणींना घेऊन अंगणात गेली आणि सगळे रॉयल बॉयज बेडरूममध्ये गेले. दरवाजा लावला आणि सुरू झालं पिल्लू पिल्लू घ्यायला. आणि अर्जुनराव म्हणाले, राहुल ही तयारी कधी केली यार? राहुल म्हणाला, मी नाही केली, तुझ्या मेवणीने केली आणि मगाशीच मला हे सरप्राईज दिलं गिफ्ट देताना, तेही मोबाईलमध्ये टाईप करून, हे बघा असं म्हणून राहुलनं तिनं पाठवलेला तो मेसेज दाखवला. कारण आता हे सरप्राईज होतं आणि केक कापायच्या आधी तर सांगू शकत नव्हती आणि केक कापल्यानंतर सगळ्यांसमोर कसं सांगायचं म्हणून कोमलनं मेसेज केला होता की राहुल तुमच्यासाठी तुमचं सरप्राईज बेडरूममध्ये आहे, गुपचूप जा, आम्ही सगळ्याजणी मुलांना घेऊन बाहेर जातोय. आणि आता हे सगळं बघून तर फक्त चक्कर यायचीच राहिली होती रॉयल गँग मेंबर्सना.
आणि अभि म्हणाला, यार बायको असावी तर अशी, किती बिनधास्त आहे ना कोमल. माझी मितूसुद्धा अशीच आहे, सगळी सोय करून देते. अर्जुन म्हणाला, राहुल पण तू कोमलला कधी सांगितलं आणि तिनं काहीच धिंगाणा नाही घातला का? राहुल म्हणाला, नाही रे, तिचे वडील पण घेतात की, ते मिलिटरीत होते ना, त्यामुळे कोमलला काही वाटलं नाही आणि मी सांगून टाकलं. आणि ती म्हणाली, मला त्रास देणार नसेल तर मी कशाला आक्षेप घेऊ, घ्या तुम्ही. आणि आता तर मी घरी पण घेतो कधी कधी. तसा चैतन्य म्हणाला, भाड्या आम्हाला सोडून घेतो होय, पाप लागेल तुला. आणि राहुल म्हणाला, ते सोड रे, पण तुम्ही तुमच्या बायकांना कधी सांगताय? आणि अर्जुन आधी तुझं सांग बाबा, तू कधी सांगणार की सांगणारच नाही? आणि अर्जुनराव म्हणाले, मी होय राहुल, तू तिचं नाव काढलं आणि माझ्या डोळ्यासमोर 33 कोटी देव दिसायला लागले. यार मी जर तिला प्रामाणिकपणानं सांगायला गेलो आणि तिनं जर शपथ घातली ना मला, तर मग सगळंच बंद होईल. पण तिच्यापासून लपवू पण वाटत नाही रे. मी काय म्हणतो, कोमलला सांग तिला आधी थोडी थोडी हिंट द्यायला. राहुल म्हणाला, बरं तसंच करू, पण आता आवरा पटकन, घ्या जरा जरा आणि चला जेवायला. असं म्हणून सगळ्यांनी थोडी थोडी टाकली आणि वेळेवर कोमलनं ताटं केली जेवायची. आणि जेवताना पुन्हा रॉयल गँग मेंबर्स बडबड करू लागले. आणि अभिला टार्गेट करून म्हणाले, बरं का मितू, हा अभि आहे ना, सारखा सारखा आम्हाला बाजूला टाकून मोबाईलवर बोलत असतो. आणि मितू म्हणाली, काय इतका कोणाशी बोलत असतो? सचिन म्हणाला, काय नाही माहीत, आम्हाला तर वाटलं की तुझ्याशी बोलत असेल. आणि मितू म्हणाली, नाही माझ्याशी इतकं नाही बोलत तो, तुमच्यासोबत असल्यावर लगेच फोन ठेवत असतो. तू इतका वेळ कोणाशी बोलतोस अभि? आणि अभि म्हणाला, मी तू नाही ग, तू यांचं काही मनावर घेऊ नकोस. आणि चैतन्य म्हणाला, मग मनावर घेण्यासारखीच गोष्ट आहे मिताली वहिनी, अजिबात याला सोडू नका, जाब विचारा चांगलाच. आणि कोमल म्हणाली, पण तुम्ही सगळे काय करत असता, त्यांच्यावर लक्ष ठेवायचं ना. मिताली म्हणाली, हो तुमच्या भरोशावर मी त्याला पाठवत असते कोकणात, मग तुम्ही लक्ष ठेवलंच पाहिजे आणि माझा नवरा जसा नेला होता तसा परत आणून दिला पाहिजे, हो की नाही?
आणि अर्जुनराव सहजच म्हणाले, अरे परवाच फोन आला होता मला हर्णे बंदरवरून, बहुतेक माझं कार्ड तिथं राहिलं असणार. आणि कोण बोलत होतं कुणास ठाऊक? राहुल, कोण असेल रे? आणि राहुल पुन्हा अर्जुनरावांना टार्गेट करत म्हणाला, आता भाड्या कोकणात गेल्यावर तू काय झोल करून येतोस आम्हाला काय माहीत आहे? तू पण सतत कोपऱ्या कोपऱ्यातच जात असतोस की फोन घेऊन, आणि कोणाशी बोलत असतो इतका वेळ काय माहीत? यांचं ना तिकडं काहीतरी सिक्रेट मिशन सुरू असतं. आणि आता मयुरीने अर्जुनरावांकडे बघितलं आणि अर्जुनराव म्हणाले, ए कुत्र्या, जरा खरं बोल की, आज बर्थडे आहे म्हणून तरी खरं बोल. आणि सचिन म्हणाला, नाही म्हणजे अर्जुन, तुला किती वेळा विचारलं पण तू एक गोष्ट नाही सांगितली की रात्रीच्या 2पर्यंत जागून तू काय करत असतोस तिकडं गेल्यावर. आणि सारखा म्हणतो आलो फ्रेश होऊन, आलो फ्रेश होऊन, बाहेर जातो आणि कुठून फ्रेश होऊन येतो कुणास ठाऊक, आणि नेमका कसा फ्रेश होतो तेच कळत नाही. <laughs> तसे आता सगळे पुन्हा हसायला लागले आणि आता अर्जुनरावांना सगळ्यांनी टार्गेट करून टाकलं होतं. पण मयुरी मात्र आता गुपचूप खात होती, ती काहीच बोलत नव्हती. आणि चैतन्य कोमलला म्हणाला, कोमल वहिनी मला तंगडी द्या ना. आणि राहुल म्हणाला, माकडा लेग पीस म्हण आणि तू ती खा तुझ्या मेघाकडे गेल्यावर. तसे आता पुन्हा सगळे हसायला लागले. आणि पण काय रे अर्जुन, नक्की फोन होता तरी कोणाचा, आणि तुलाच कसे फोन येतात रे असे अननोन नंबरवरून? आम्हाला तर एकाचा पण फोन येत नाही. आणि अर्जुनराव म्हणाले, आता मला काय माहीत, बहुतेक तिथल्या हॉटेलवाल्याचा असेल. आणि अभि म्हणाला, पण आपण तर हॉटेलमध्ये राहिलोच नाही. म्हणजे आम्ही राहिलो पण तू ग्रंथालीच्या घरी होता ना. तसं आता अर्जुनराव चक्रावले आणि म्हणाले, अभि खोटं बोलण्याला पण काही मर्यादा असते की यार, कशाला इतकं खोटं बोलतोस? आता गप्प बसा नाहीतर एकेकाला पालथा घालून हिथंच तुडवीन. आणि आता मग सगळे चिडचूप झाले. आणि मध्येच आशू म्हणाला, बाबा मला ना खेकडे खायची इच्छा झाली आहे, कधी आणणार? आणि अर्जुनराव म्हणाले, हे काय आत्ता जातो आणि तुझ्यासाठी ना मी नांग्या शोधतो. भाड्या तुझी कधी पण काही पण इच्छा होईल, आता नंतर बघू, चल गुपचूप. आणि मग आता मयुरी फणकाऱ्यानं म्हणाली, मग त्यालाही घेऊन जा की तुमच्यासोबत हरणे बंदरला आणि बापलेक म्हणून खा नांग्या. तसं तिच्या त्या टोमणे बहादर शैलीने सगळे गप्प बसले. आणि मग सगळ्यांनी जेवण केलं आणि आपल्या आपल्या घरी आले. आणि अर्जुननं तिला जवळ घेतली, तसा तिला वास आला आणि ती म्हणाली, अर्जुनराव तुम्हाला माझी शपथ आहे, नक्की वास कशाचा येतोय ते सांगा.
तसे अर्जुनराव घाबरले आणि तिला सोडले आणि म्हणाले, मी आलोच हां फ्रेश होऊन. आणि ती पुन्हा शब्दावर जोर देत दात ओठ खात म्हणाली, हरणे बंदरवर गेल्यावर रात्री होता, तसे फ्रेश होणार का? तसे पुन्हा अर्जुनराव फ्रेश व्हायचा विचार केला कॅन्सल, घाबरले आणि ब्लँकेट घेऊन झोपले.